स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र विधानमंडळानं मंजूर केलेल्या जनसुरक्षा विधेयकाविरोधात आज प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये बहुमताच्या जोरावर जनसुरक्षा विधेयक मंजूर करण्यात आलं असून सध्या ते राज्यपालांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आले. मात्र हे विधेयक लोकशाहीला धक्का देणारं असून जनतेच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारं आहे, असा आरोप करत कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी कॉम्रेड सदा मलाबादे यांनी विधेयकामुळे सामान्य जनतेचा, कामगारांचा आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सरकारविरोधी आंदोलन करण्याचा घटनात्मक अधिकार हिरावून घेतला जाणार आहे. शिवाय या कायद्यातल्या तरतुदी आणि शब्दरचना अंधुक असून प्रशासन त्याचा मनमानी अर्थ लावून कामगार नेते, कार्यकर्ते, पत्रकार, लेखक, कवी, सामाजिक कार्यकर्ते यांचा लोकशाहीचा अधिकार या कायद्यानं काढून घेतला असल्याचा आरोप केला. विशेष म्हणजे या विधेयकात कुठंही अर्बन नक्षल, डावे किंवा अतिडावे असे उल्लेख नाहीत. तरीही सत्ताधाऱ्यांकडून हे शब्द वारंवार वापरले जात आहेत. मग उजव्या विचारसरणीच्या संघटनांना सरकार मुभा देणार का, असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित करण्यात आला. दरम्यान कम्युनिस्ट पक्षाचा नक्षलवाद्यांना पाठिंबा नाही, मात्र अर्बन नक्षलच्या नावाखाली जनतेची आंदोलनं चिरडली जाणार असतील तर याला तीव्र विरोध केला जाईल. तसंच हे विधेयक त्वरित रद्द करण्यात यावं, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही यावेळी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं देण्यात आला. यावेळी comrade Bharma Kamble, comrade Sada Malabade, comrade Shivgonda Khot, comrade Navi Shaikh, comrade Bhauso Kasbe, comrade Dhanaji Jadhav, comrade Datta Mane, comrade Noor Mohammad Belkude, comrade Parvati Mhetre यांसह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.